आमदार अर्जुनराव खोतकर, आमदार बबनराव लोणीकर, आमदार हिकमत उढाण यांनी बंजारा समाजाचा आवाज हिवाळी अधिवेशनात उठवल्याबद्दल बंजारा समाजाकडून जल्लोष. आज दिनांक 13 डिसेंबर रोजी दुपारी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार बंजारा समाजाला STमधून आरक्षण द्या या मागणीसाठी जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर, परतूर मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर, घनसावंगी मतदारसंघाचे आमदार हिकमत उढाण यांनी हिवाळी अधिवेशनात जालन्यातील तीनही आमदारांनी STमधून आरक्षण द्या या मागणीसाठी आवाज उठवल्याबद्दल बंजारा समाजाकडून जल्लोष करण्यात आला आहे. यावेळी गोरखनाथ पवार, कैलास चव्हाण, संजय राठोड, कैलास पवार, प्रताप नाईक जाधव, सुदाम पवार, साईनाथ पवार, जयकुमार राठोड, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय बंजारा सेना संदीप राठोड, नंदूसिंग नेनावत राठोड, विठ्ठल राठोड, कैलास राठोड, विठ्ठल राठोड, बंकट राठोड, एकनाथ पवार, एकनाथ अडे, श्याम राठोड, सुनंदा चव्हाण, विमल चव्हाण, प्रमिला राठोड, प्रमिला पवार, शीला राठोड, निर्मला चव्हाण, मीरा राठोड, मीरा पवार, प्रमिला जाधव, संगीता राठोड, शोभा राठोड, उषा राठोड, सुरेखा राठोड, सुनीता जाधव आदींची उपस्थिती होती.
हिकमतदादा उढाण असेल किंवा आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब असेल किंवा आमदार बबनराव लोणीकर साहेब असेल, यांनी तुमचा प्रश्न हा विधानसभेत लावून धरलाय, काय सांगणार?
खरं म्हटलं तर बंजारा समाजाला आज महाराष्ट्रामधून 45 आमदारांनी पाठिंबा दिला होता, पण हिवाळी अधिवेशन होऊन जो 3 दिवसापासून आम्ही सारखं टक लागून बघत होतो, TVकडे म्हणा, बातमीमध्ये म्हणा, कुठल्या आमदारांनी आमच्याविषयी ST आरक्षणबद्दल का बोलत नाही. पण आज राष्ट्रीय बंजारा सेनेच्या वर्धापन निमित्त जालना इथे एकत्र आले असतो. याच्यामध्ये आम्हाला कळालं की या जालना जिल्ह्याचे जे आमदार आहेत अर्जुनभाऊ खोतकर साहेब, जे परतूरचे विधानसभाचे आमदार आहेत बबनराव लोणीकर साहेब, तसेच घनसावंगीचे आमदार हिकमत उढाण साहेब, हे बंजारा समाजासाठी जे आज विधान भवनात बोलले, आज हिवाळी अधिवेशनमध्ये बोलले, आम्हाला असं वाटते की बंजारा समाजाला त्यांना तळमळ आहे आणि खरं बंजारा समाजाला ते ST आरक्षण मिळालं पाहिजे असं त्यांना कुठेतरी वाटतं, म्हणून बंजारा समाजासाठी त्यांनी आज हिवाळी अधिवेशनामध्ये बोलले आणि त्यांना मनापासून आम्ही धन्यवाद देतो. माझ्या संघटनेच्या वतीनं धन्यवाद देतो, महाराष्ट्र समाजाच्या बंजारा समाजाच्या वतीनं धन्यवाद देतो. आम्हाला ST आरक्षण तर मिळणारच आहे, कारण ऑलरेडी आम्ही STमध्ये आहोत, इतर राज्यामध्ये STमध्ये आहोत तर महाराष्ट्रामध्ये STमध्ये असायलाच पाहिजे, म्हणून आम्ही ह्या तिघा आमदाराचा धन्यवाद देतो. मनापासून बंजारा समाज आज आनंदी आहे.
संतोष दानवे, नारायण गुंजाला काय आवाहन करणार तुम्ही आता?
मला असं वाटते संतोष दानवे साहेबांना बंजारा समाजाची काही आवड नसेल, त्यांच्या मनामध्ये कुठे तिरस्कार असेल, मला काही सांगता येत नाही. पण मला असं वाटते की बंजारा समाज हाच बंजारा समाज इतिहास घडवलेले आहे. तुम्हाला ज्या बंजारा समाजाने जे एवढे युद्ध झाले, जर ज्या युद्धामध्ये बंजारा समाजानेच मदत केलेली आहे. आज ह्या बंजारा समाज, आज जे तुम्ही आज ह्या विश्वामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे राहता जगता, याचं सगळ्याचं जर खरं जर म्हटलं तर बंजारा समाजालाच यांनी मदत केलेली आहे. आणि हा बंजारा समाज जंगलामध्ये राहणारा, आज तांड्या वस्तीवर राहतो. आज आम्हाला काही सुविधा तांड्यामध्ये आहे कुठं नाही, पण मला वाटतं ST आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव जयकुमार जी राठोड, राष्ट्रीय बंजारा सेना राष्ट्रीय अध्यक्ष.
जल्लोष केलेला आहे आज.
आज <clears throat> आमचा बंजारा समाजाचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न म्हणजे ST आरक्षणाचा प्रश्न. आतापर्यंत अनेक आयोग होऊन गेले, त्यामध्ये रेणके आयोग, बापट आयोग या आयोगांनी वेळोवेळी अहवाल सादर केले केंद्र शासनाला की बंजारा समाज हा ऊसतोडी करणारा कामगार आहे आणि अनेक ठिकाणी हा दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा समाज आहे, भटकंती करणारा समाज आहे. या समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे, म्हणून ST आरक्षणामध्ये त्यांचा समावेश करावा यासाठी अनेक मोर्चेसुद्धा झाले. आज यावर्षी आपण बघतो की जवळपास महाराष्ट्रामध्ये 52 मोर्चे झाले आणि अनेक आमच्या युवकांनी उपोषणसुद्धा केली. तर त्यामध्ये आमचे जे गोर नायक आहेत विजय भाऊ चव्हाण यांनी जालना या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. तब्बल 6 वर्षे उपोषणाला कुठल्याही अधिकाऱ्यानं, पदाधिकाऱ्याने किंवा राजकारण्यांनी भेट दिली नाही. पण आमच्या <clears throat> जालना जिल्ह्याचे, जालन्याचे माजी मंत्री तसेच जालना विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, आमचे लाडके आमदार माननीय अर्जुन भाऊ खोतकर यांनी स्वतःहून खुद दिवाळीच्या दिवशी त्या उपोषणाला भेट दिली आणि त्याच ठिकाणाहून त्यांनी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना फोन करून बंजारा समाजाला ST आरक्षण मिळावं यासाठी हा मुद्दा त्यांनी विधानसभेमध्ये मांडावा यासाठी त्यांना फोन करून आवर्जून त्यांचं बोलणं करून दिलं. आणि त्यानंतर एक शिष्टमंडळ जालन्याच्या पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे, कॅबिनेट मंत्री संजय भाऊ राठोड यांचं एक शिष्टमंडळ त्यांनी स्वतःहून या ठिकाणी जालन्याला बोलावलं आणि त्या शिष्टमंडळामध्ये आल्यानंतर त्यांनी शिष्टमंडळाला समजून सांगितलं की बंजारा समाजाला आरक्षण कसं महत्त्वाचं आहे. बंजारा समाज हा दऱ्याखोऱ्यात राहणारा आहे, ऊसतोड करणारा आहे. आजही आमच्या बंजारा तांड्यामध्ये अनेक तांडे हे ऊस पडलेले आहेत. 90% समाज हा आज ऊस तोडण्यासाठी गेलेला आहे. सकाळी 5 वाजता उठून रात्री बेरात्र काही न पाहता त्यांना ऊस तोडावं लागतं. असा हा आमचा समाज, यांना आज खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज आहे. हा मुद्दा अर्जुन भाऊंनी वेळोवेळी लावून धरला. प्रत्येक आरक्षणाच्या वेळेस, प्रत्येक मुद्द्याच्या वेळेस अर्जुन भाऊंनी आमची पाठराखण केली.
आणि आज हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूरमध्ये. नागपूरमध्ये चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये महाराष्ट्राचे आमचे लाडके आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांनी स्वतःहून आज लक्षवेधी मांडली आणि या लक्षवेधीमध्ये त्यांनी बंजारा समाजाला ST आरक्षण मिळावं हा मुद्दा लावून धरला. त्यामुळे बंजारा समाजाला आज खऱ्या अर्थानं न्याय मिळाला. म्हणून मी आज बंजारा समाजाच्या, तमाम बंजारा समाजाच्या वतीनं आमच्या राजकारणी, संत, महंत, विविध संघटनांचे पदाधिकारी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, ऊसतोड कामगार या सर्वांच्या वतीनं मी अर्जुन भाऊंचे खूप खूप आभार मानतो, आभार व्यक्त करतो आणि अशीच साथ त्यांनी आम्हाला द्यावी अशी त्यांना विनंती करतो. कारण बंजारा समाज आणि अर्जुन भाऊ यांचं एक खूप मोठं नातं, खूप मोठी जवळीक आमची, आम्ही पिढ्यानपिढ्या आमची त्यांच्यासोबत आहे. खोतकर कुटुंबासोबत आमची फार मोठी जवळीक आहे. माननीय भाऊंनी जेव्हा लक्षवेधी मांडली तेव्हाच आम्ही दादूंना म्हणजे अभिमन्यू खोतकर त्यांचे सुपुत्र यांना फोन करून या ठिकाणी बोलावलं आणि त्यांचा यथोचित सत्कारसुद्धा केलेला आहे. आणि जेव्हा केव्हा जेव्हा विधिमंडळाचं अधिवेशन संपेल तेव्हा जेव्हा माननीय अर्जुन भाऊ जालन्यामध्ये येतील त्यावेळेस आम्ही त्यांचा दिव्य भव्य असा सत्कार करणार आहोत. मी तमाम बंजारा समाजाच्या वतीनं पुनश्च एकदा भाऊंचे आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
केलास.
आमची मागणी एकच आहे की ST आरक्षण, कारण की आमचे जे काही विद्यार्थी असतील तर काही आमच्या समाजावर खूप अत्याचार झालेले आहे. आज ऊसतोडी इतके थंडीचे दिवस असून पण आमची ऊसतोडी आहे. आमची खोतकर साहेबांकडे, अर्जुन दादांकडे एकच मागणी आहे की आमची मागणी पूर्ण करावी, कारण की आमचे लेकरं पहा अर्ध्या अर्ध्या टक्केवारीनं मागे पडतात, कारण का की आम्हाला आरक्षण नाही आहे. कारण जे काही आहे आमची मागणी पूर्ण करावी, नाहीतर आम्ही रस्त्यावर येल्याशी उतरणार नाही. कारण आमची राष्ट्र बंजारा सेना जे आहे, जे आमची ताकद जे आहे ते जे भाऊ आहे, कारण जे काही आहे ते त्यांच्यामुळे जे तिथं अर्ध्या रात्री जरी सांगितलं तर आम्ही तिथं आंदोलन करणार, कारण आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्हाला 3 महिन्याची मुदत दिलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही शांत बसलेले इथं.
पाचही आमदारापैकी एक जालना जिल्ह्यात एकच आमदार अर्जुनराव खोतकर बोलले, त्यांचा तुम्ही आभार कशा पद्धतीने मानता?
सर्व आमदार.
पाचही आमदार नाही, तीन बोलले ना?
तीन बोलले.
तीन तीन आमदार बोलले.
हो, तिन्ही बद्दल. हो.
का नाव आपलं?
चंचल ज्ञानेश्वर पवार, राष्ट्रीय बंजारा सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
दादा उढाण असेल किंवा आमदार अर्जुनराव खोतकर असतील, बबनराव लोणीकर असेल, यांनी तुमचा प्रश्न हा हिवाळी अधिवेशनात मांडला. कशा पद्धतीने तुम्ही आज स्वागत केलंय?
प्रश्न 5 क्रमांकावर सन्माननीय बबनरावजी लोणीकर हा प्रथम प्रकरण, हा मुद्दा आरक्षणाच्या विषयावर धनगर समाज आणि बंजारा समाज ह्या दोन्ही समाजाबद्दल हा प्रश्न विधिमंडळामध्ये मांडणी केलं, अधिवेशनामध्ये मागणी केली, त्याबद्दल साहेबाचा खूप खूप आभार. त्यानंतर अर्जुन खोतकर भाऊसुद्धा बंजारा समाज आणि धनगर समाजाविषयी आणि उढाण साहेबसुद्धा जालना जिल्ह्यातले तीनही आमदार आमच्या दोन्ही समाजाबद्दल आणि दोन्ही समाजाच्या मुद्द्यावर हिवाळी अधिवेशनामध्ये मागणी केलं, त्याबद्दल तीनही आमदाराचे समाजाच्या वतीनं, राष्ट्रीय बंजारा समाजाच्या वतीनं खूप खूप आभार, धन्यवाद.
आता नारायणराव कुचे असतील किंवा संत दानवे असतील यांना काय आव्हान राहील?
बंजारा समाजाविषयी त्यांना काही नफरत असेल, बंजारा समाजाविषयी काही त्याला थोडी वेदना असेल, आपुलकी नसेल. सन्माननीय आमचे लोणीकर साहेब, अर्जुन खोतकर साहेब, उडान साहेब हे तीनही आमदार आमच्या समाजाबद्दल त्यांची आपुलकी होती. त्यांनी आमचा प्रश्न मार्गी लावलं, त्या प्रश्नावर बोललेत, त्याबद्दल आम्ही तीनही आमदाराचे आभार मानतो.
काय नाव आपलं?
राजेश नाईक, राष्ट्रीय बंजारा सेनाचे प्रदेश अध्यक्ष, परभणी.
केला आज?
हां, आज हिवाळी अधिवेशन नागपूर येथे आमचे लाडके नेते, जालना जिल्ह्याचे माननीय आमदार अर्जुनभाऊ खोतकर साहेब यांनी बंजारा समाजाचा जो प्रश्न धरला होता, त्या प्रश्न आज नागपूर हिवाळी अधिवेशनमध्ये मांडण्यात आला. त्याबद्दल भाऊचे आणि तसेच आमचे घनसावंगीचे आमदार हिकमतदादा उढाण यांनी पण, दोन्ही आमदारांनी आमचे बंजारा समाजाचे प्रश्न मार्गी लावल्यामुळं आम्ही त्यांचं आभार व्यक्त करतो.
काय नाव आपलं?
साईनाथ प्रेमसिंग राठोड.
काय जल्लोष केला आज?
अर्जुन भाऊ खोतकर माननीय आमदार लाडके आमचे बंजारा समाजासाठी खूप काही करतात आणि जो आज ST आरक्षणासाठी आज अधिवेशनमध्ये जो आमचा मुद्दा मांडला, त्यासाठी आम्ही खूप आभार आहोत आणि त्यांच्या परिवारास खूप आभार आहोत. अर्जुन भाऊ खोतकर हमेशा पण एवढे पण आमचे कोणते काही कार्यक्रमाला बंजारा समाजासाठी खूप काही करतात, त्यासाठी धन्यवाद.
काय नाव आपलं?
सुनंदा चव्हाण.